नमस्कार विद्यार्थी मित्रो, आपण दैनंदिन जे ऑनलाईन शिक्षण घेत आहोत यामध्ये फेकीचे प्रकार असतील, मैदानी खेळातील विविध भाग असतील याची माहिती घेतली होती. पण आज आपण एक नवीनच भाग आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये शारीरिक शिक्षणाचे उद्देश आणि व्याप्ती, म्हणजे शारीरिक शिक्षण किंवा खेळ कशासाठी किंवा व्यायाम कशासाठी आवश्यक आहे या संदर्भाची माहिती आज आपण पाहणार आहोत. शारीरिक शिक्षणाचे उद्देश आणि व्याप्ती. शारीरिक शिक्षणाचे धडे घेणारा प्रत्येक विद्यार्थी हा स्पर्धेमध्ये सहभागी होईलच, त्याचबरोबर त्याला यश मिळेलच किंवा तो उत्कृष्ट खेळाडू होईलच असं अजिबात नाही आहे. तर आपण खेळ कशासाठी खेळायचे आहेत किंवा व्यायाम कशासाठी करायचा आहे, तर आपलं आरोग्य सुदृढ होण्यासाठी आपण हे सर्व करायचं आहे. तर शारीरिक, बौद्धिक, मानसिक व नैतिक असा सर्वांगीण विकास या विद्यार्थ्याचा झाला पाहिजे या दृष्टीने आपण या गोष्टींचा अभ्यास आज करणार आहोत. तर शारीरिक शिक्षणाचे उद्देश, नेमके उद्देश काय आहे, तर यामधील पहिला उद्देश असा आहे की वय, उंची, वजन यानुसार अपेक्षित शारीरिक क्षमता प्राप्तांक तो विद्यार्थी मिळवला पाहिजे किंवा तो खेळाडू मिळवला पाहिजे, हा उद्देश आहे. यानंतर श्वसन संस्था, पचन संस्था आणि स्नायू संस्था यांना योग्य प्रकारे कार्यरत ठेवून शारीरिक सुदृढता त्या विद्यार्थ्यांच्या अंगी बांधली पाहिजे. श्वसन संस्था असेल, पचन संस्था असेल किंवा स्नायू संस्था या शरीरातील अत्यंत महत्त्वाचे हे घटक आहेत आणि यांना योग्य पद्धतीनं कार्यरत ठेवण्याचं कार्य हे प्रामुख्याने शारीरिक शिक्षणाच्या शिक्षणातून होत असतं आणि म्हणून याचा उद्देश हा निश्चित यासाठी आहे. यानंतर तिसरा उद्देश, स्नायू संस्था आणि मज्जा संस्था यांचा समन्वय साधेल अशा सवयी अंगी बांधण्यासाठी शारीरिक शिक्षणाची ही गरज आहे. म्हणजे श्वसन संस्था आणि मज्जा संस्था या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणूनच म्हटलं जातं की शारीरिक शिक्षणामध्ये विद्यार्थी किंवा एखादी व्यक्ती ही सर्व परीने ती समृद्ध बनत असते. म्हणून खेळणं कशासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आपणाला जर निरोगी जीवन जगायचं असेल, आपणाला निरामय जीवन जर जगायचं असेल तर निश्चितच शारीरिक शिक्षणाचे जे उद्देश आहे, जी व्याप्ती आहे ती आपण आत्मसात केली पाहिजे. चौथा आहे, अंगी चपळाई वाढवण्यासाठी, जलद हालचालींचा सराव करण्यासाठी आणि विविध हालचालींमधील तोल आणि समन्वय साधण्यासाठी आपणाला याचा उद्देश हा निश्चितच उपयोगी पडेल. तोल आणि समन्वय या दोन्ही गोष्टी या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आपल्या अंगी जर चपळपणा असेल तर निश्चितच कोणतंही कार्य हे तत्परतेनं होऊ शकत असतं आणि याच्या सवयी किंवा याची कौशल्ये ही शारीरिक शिक्षणाच्या माध्यमातूनच मिळत असतात. उदाहरणार्थ आपण खो खोचा जर सांघिक खेळ जर पाहिला तर एका खेळाडूने जर खो घातला असेल आणि बसलेल्या खेळाडूनं जर खो घातलेल्या क्षणी किंवा घालता क्षणी तो जर चपळाईनं जर तात्काळ जर तो उभा राहिला तर पुढचा हा आपला स्पर्धक जो आहे तो बाद होऊ शकतो. समजा खो घातलेला आहे आणि यानंतर काही मिनिटानंतर किंवा काही सेकंदानंतर तो हळूवारपणे त्याच्या पद्धतीने जर तो उठण्याचा प्रयत्न केला तर समोरचा स्पर्धक आपल्याला हा सापडणार नाही आहे. त्याचबरोबर कबड्डीमध्येही तसंच आहे की रायडर हा गेल्यानंतर जलद गतीनं जर त्याची कार्यवाही झाली तर निश्चितच त्याला यश मिळत असतं. तर ही सर्व कौशल्य, चपळाईची कौशल्य असतील किंवा विविध कौशल्य ही शारीरिक शिक्षणाच्या माध्यमातूनच मिळत असतात. पाचवं जे कौशल्य आहे किंवा पाचवा जो उद्देश आहे तो शरीराच्या नैसर्गिक वाढीस पूरक असे जोमदार मनोरंजक उपक्रम आखणे व त्याबद्दल आवड निर्माण करणे. पहा, शरीराची जी नैसर्गिक वाढ असते, शरीराच्या नैसर्गिक वाढीला पूरक अशा हालचाली किंवा पूरक बाबीतून आपण जोमदार व मनोरंजक उपक्रम किंवा त्यातून सराव जर केला तर निश्चितच आपणाला ते उद्देशाप्रत किंवा त्याच्या व्याप्तीप्रत आपण जाऊ शकतो. यानंतर सहावं जे आहे ते विविध स्पर्धात्मक शारीरिक शक्ती आजमावणे आणि त्याद्वारे त्याचे धैर्य व झुंजारपणा विकसित करणे. मनुष्याचं जर धैर्य जर बळकट असेल तर निश्चितच त्याला कोणत्याही गोष्टीमध्ये चांगलं यश मिळत असतं. म्हणूनच धैर्य, त्याचबरोबर मनोरंजनात्मक दृष्टिकोनातून त्याची ही जोमदारपणा किंवा धाडसी गोष्टी हे त्यातून येत असतात. स्पर्धात्मक गोष्टीतून दोन विद्यार्थी किंवा पाच विद्यार्थ्यांमध्ये जर स्पर्धा असेल तर निश्चितच त्यांच्या त्यांच्यामध्ये तुलनात्मकदृष्ट्या त्यांचा हा अभ्यास त्या विद्यार्थ्यांमध्ये होत असतो. म्हणूनच काय, शारीरिक शिक्षणाच्या माध्यमातून किंवा आरोग्य व शारीरिक शिक्षण हे याच गोष्टी किंवा हेच उद्देश आहे किंवा आपल्यामध्ये आपण तुलनात्मकदृष्ट्या आपण त्याचं निरीक्षण हे करू शकतो. यानंतर पुढचं आहे तर बंधुभाव, संघवृत्ती, परस्पर सहकार्य, आज्ञाधारकपणा, श्रमप्रतिष्ठा व गुणांचे परिपोषण यासारख्या विविध गोष्टींचा, विविध पैलूंचा अभ्यास आपण या शारीरिक शिक्षणाच्या माध्यमातून किंवा या उद्देशातून आपण करत असतो. आपण पहा, प्रत्येक गोष्टी यातील महत्त्वाचे आहे. बंधुभावपणा, संघवृत्ती, याचबरोबर परस्पर सहकार्य, ह्या सर्व गोष्टी ह्या बोलण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी अत्यंत गोड वाटत असतात. जसं की आपण रोज शाळेमध्ये प्रतिज्ञा म्हणत असतो की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. हे जरी आपण म्हणत असेल तरी आपण समाजामध्ये असेल, गावामध्ये असेल, शाळेमध्ये असेल, छोटे मोठे हे वादविवाद होत असतात. म्हणजेच काय, आपणाला या गोष्टी जर पक्वपणे किंवा निश्चितपणे जर करायचे असतील तर शारीरिक शिक्षण किंवा चार भिंतीच्या बाहेर आपण मैदानामध्येच या गोष्टी शिकत असतो. फक्त आपण भारत माझा देश आहे म्हणून चालत नाही, सारे भारतीय माझे बांधव आहेत फक्त आपण म्हणत असतो, पण आचरणामध्ये कितपत आणत असतो. हे जर आचरणामध्ये जर आणायचं असेल तर निश्चितच आपणाला मैदानामध्ये चार भिंतीच्या बाहेर आल्यानंतर संघ परिवारामध्ये किंवा सांघिकदृष्ट्या आपण एखाद्या खेळामध्ये सहभागी झाला तर निश्चितच बंधुभाव म्हणजे काय आहे, त्याचबरोबर संघ किंवा संघवृत्ती, परस्पर सहकार्य म्हणजे काय आहे. कबड्डीच्या सांघिक खेळामध्ये 7 खेळाडूंच्या माध्यमातून आपल्यामध्ये जर एकी असेल तर निश्चितच आपला सांघिक विजय हा होत असतो. म्हणजेच काय, यामध्ये परस्पर सहकार्य करणं अत्यंत गरजेचं असतं. याचबरोबर आज्ञाधारकपणा, आपणाला जर आपला ग्रुप लीडर किंवा सांघिक खेळामध्ये आपला जर लीडर किंवा कप्तान जर एखादी गोष्ट सांगत असेल तर सांघिक भावनेनं आपण जर त्याचं ऐकलं किंवा आपल्यामध्ये जर एकी असेल तर आपला सांघिक खेळ किंवा सांघिक भावना त्यामध्ये रुजवात होत असते. म्हणजेच काय, आज्ञाधारकपणा, श्रमप्रतिष्ठा, एखादं कार्य करण्यासाठी त्याला श्रमाची गरज असते, आपण श्रम हे केले पाहिजे याची भावना यामध्ये निर्माण होत असते. याचबरोबर यासारख्या विविध गोष्टींचं आपण पालन केला तर निश्चितच आपल्याला या गोष्टी आत्मसात करता येत असतात. आणि याचबरोबर सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं गोष्ट किंवा महत्त्वाची उद्देश म्हणजे खेळाडू वृत्ती, स्वयंशिस्त व नेतृत्व गुणांचा विकास होत असतो. तुम्हाला माहिती आहे की नेतृत्व गुणांचा विकास की शारीरिक शिक्षण किंवा आरोग्य व शारीरिक शिक्षणाच्या माध्यमातूनच नेतृत्व गुणांचा विकास होत असतो. यासारख्या अनेक गोष्टी किंवा अनेक पैलूंचा सहवास घेऊन शारीरिक शिक्षण किंवा आपल्या आरोग्याची रचना ही निश्चित झालेली असते. आपण विद्यार्थी मित्रो, या सर्व गोष्टींचा आपण अवलंब करावा, अंगीकार करावा. निश्चितच या गोष्टी आपण मनापासून याचा अवलंब करावा तर निश्चितच आपलं जीवन हे आरोग्यमय, निरामय आपल्याला लाभेल. यासारख्या व्हिडिओ किंवा हा जर व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर निश्चितच आपण यासाठी लाईक करावे. धन्यवाद.